नमस्कार, सद्गुरू कोचिंग क्लासेसच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय आहे ट्रिग्नोमेट्री म्हणजेच त्रिकोणामिती. आता सर्वात प्रथम आपण पाहूया की ही त्रिकोणामिती कोणत्या त्रिकोणाला लागू पडते, बरोबर? आता त्रिकोणामिती म्हणलं की फक्त 90 अंश मापाचा त्रिकोण म्हणजे काटकोन त्रिकोणालाच लागू पडते. आता त्रिकोणाची व्याख्या आपण काल परवाच एका व्हिडिओमध्ये बघितली होती, तरी परत एकदा मी सांगते तुम्हाला. म्हणा माझ्या मागे, a close figure having three vertices, three sides and three angles is called triangle. Normal ट्रायंगलची definition आहे म्हणजे ज्या बंद आकृतीला तीन शिरोबिंदू, तीन बाजू आणि तीन कोन असतात त्याला काय म्हणतात? त्याला त्रिकोण असे म्हणतात. आता काटकोन त्रिकोण समजून घ्यायचं आपल्याला. इयत्ता पाचवी मध्ये आपल्याला काटकोन त्रिकोण, लघुकोन त्रिकोण आणि विशाल कोन त्रिकोण या तिघांच्याही व्याख्या बघायला मिळालेल्या आहेत. पण आता तुम्ही नववी दहावीला आलेत म्हणजे मागचं विसरले असाल असं मी गृहीत धरते आणि सांगते तुम्हाला. काटकोन त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाचा सर्वात मोठा कोन 90 मापाचा असतो त्याला काय म्हणतो आपण? काटकोन त्रिकोण असं म्हणतो. आता काटकोन त्रिकोणामध्ये बघा असा असा हे कोणाचे हेच आहे म्हणजे की आपल्याला लगेच कळतं की लंब रेषा असते. ही लंब रेषा असते म्हणजे 90 मापाचा कोन असं चिन्ह आहे त्याचं. काटकोनाचं चिन्ह काय आहे? उलटा एल म्हणू आपण त्याला, उलटा एल हे त्याचं चिन्ह असतं. म्हणजे याच्यावरून आपल्याला कळतं की दिलेला त्रिकोण काटकोन त्रिकोण आहे. आता उरलेलं जर असं असेल तर कधी असं बघितलं असेल, असं बघितलं असेल, असं बघितलं असेल कोन दाखवताना, पण कधी असं बघितलंय का? असं नाही, हे फक्त काटकोनालाच चिन्ह असतं, बरोबर? बर, म्हणजे इंग्लिशमध्ये व्याख्या काय? The triangle having the highest angle is 90 degree is called right angle triangle. आपल्या मनाने आपण साध्या भाषेत तयार केलेले व्याख्या आपल्याला समजण्यासाठी. किंवा कोणाला म्हणायचं काटकोन त्रिकोण? ज्याचा सगळ्यात मोठा कोन 90 मापाचा त्याला काटकोन त्रिकोण म्हणायचं. आता या काटकोन त्रिकोणामध्ये आपल्याला हा बनलाय कसा समजून घेऊ, बरोबर? हा काटकोन त्रिकोण ज्या बाजूवर बसला आहे म्हणजे उभा आहे त्याला काय म्हणतो आपण? पाया. काय म्हणतो आपण याला? पाया. आणि ही ज्याची लंब रेषा आहे त्याला म्हणतो आपण उंची. काय म्हणतो आपण याला? उंची. म्हणजे याला इंग्लिशमध्ये म्हणतात बेस आणि याला म्हणतात हाईट, बरोबर? आणि हा 90च्या अपोजिट जी साईड असती, 90च्या अपोजिट म्हणजे 90 कोणा समोरची बाजू, समोरची म्हणजे काय? हा कोन आपण झाकून ठेवला, उरले किती? PR उरला. म्हणजे PR काय ह्या त्रिकोणाचा कर्ण आहे. काय आहे? कर्ण. कसा ओळखायचा? 90 कोणासमोरची बाजू म्हणजे कर्ण, हायपोटेनियस म्हणतो त्याला आपण इंग्लिशमध्ये. काय म्हणतो त्याला? हायपोटेनियस म्हणतो. आता बघा पायथागोरस आपला मित्र, आपण शिकलो कधी? सातवी पासून आपल्या आयुष्यात पायथागोरस आहे. पायथागोरसचं प्रमेय काय काय सांगतं आपल्याला? Hypo square is equal to one side square plus another side square किंवा अदर साइड स्क्वेअर. एका बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. म्हणजे मराठीत काय होतं? कर्ण वर्ग बरोबर एका बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. बरोबर? हा आपण वापरलाय, सगळं केलंय, पण आता तुम्हाला 9वी पर्यंत तो प्रूव्ह करायला नाहीये, इयत्ता 10वी मध्ये तो प्रूव्ह करण्यासाठी आलेला आहे. प्रकरण दुसरं, पायथागोरस प्रमेय, पायथागोरसचा सिद्धांत वगैरे, पायथागोरस थेरम नाव आहे धड्याचं, आणि दुसऱ्या प्रकरणात तो प्रूव्ह करायला वापरलाय आपण याच्या आधीच. त्रिकोणाच्या तीन बाजूंची बेरीज 180 असते. कधी वापरलाय? पाचवी, सहावी, सातवी पासून वापरतोय, पण प्रूव्ह करायला तुमच्या आयुष्यात 9वीला आणि 10वीला येणार आहे. आलं लक्षात? तुम्ही 9वी 10वीची मुलं आहेत, तर तुम्हाला आता हे हळूहळू सगळे थेरम तुम्हाला येणार आहेत. आता आपण त्रिकोणमिती बघतोय. त्रिकोणमितीमध्ये फक्त तुम्हाला एक समजलं पाहिजे की हा बनला कसा. आता समजा ह्या सगळ्या त्रिकोणामध्ये आपण एक कोन पकडला, 90 मापात सोडून उरलेला जो कोन आहे, कोन पी किंवा कोन आर. समजा मी ह्या कोणाचा विचार केला, याला म्हणले थिटा. काय म्हणले याला? थिटा. म्हणजे अँगल आर हा थिटा आहे. तर आता याच्या समोरची बाजू आणि लगतची बाजू समजून घेऊ. समोरची बाजू म्हणजे काय? आता बघा, मी मगाशी सांगितलं, समोरची बाजू म्हणजे काय? कोन हा आर झाकून ठेवला, झाकला याला. याच्या समोर कोणते दोन बिंदू दिसतात? PQ. म्हणजे याच्या समोरची रेषा कोण झाली? PQ. हिला काय म्हणतो आपण? समोरील बाजू. काय म्हणतो आपण? इंग्रजीमध्ये म्हणतो अपोजिट साइड. काय म्हणतो आपण याला? Opposite side. काय आहे आरच्या अपोजिट? PQ. आता आरच्या ऍडजसंट, ऍडजसंट म्हणजे काय? लगतची बाजू, म्हणजे त्याच्यामध्ये आर इन्व्हॉल्व आहे. मग कशात आर इन्व्हॉल्व आहे? तुम्ही म्हणता मॅडम ही PR नाही, हा कर्ण आहे ना, एकदा ओळखून झालाय ना, तर लगतची बाजू म्हणायचं नाही. मग 90 मापासमोरची बाजू कर्णच असती. तुम्ही याला इकडून विचार करा, इकडून विचार करा, ही कर्णच असणार आहे. मग आपण आरचा विचार करतो, याच्या लगतची बाजू कोणती? QR. मग त्याच्यामध्ये आर समाविष्ट झालेला असला पाहिजे. इथं पण PR मध्ये पण आर येतो, पण PR हा कर्ण आहे, लक्षात ठेवायचं. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा गणित आल्या आल्या कर्ण शोधून घ्यायचा, बरोबर? म्हणजे आपली गल्लत होत नाही हायपो शोधण्यामध्ये. हा लक्षात. मग आता हा हायपो झाला म्हणजे ही काय झाली? ADJ, म्हणजे ऍडजसंट साईड, आणि ही झाली अपोजिट साईड. मराठीत त्याला म्हणू समोरील बाजू आणि याला म्हणू आपण लगतची बाजू. काय म्हणू आपण याला? लगतची बाजू. इंग्लिशमध्ये म्हणतात ऍडजसंट साईड. ऍडजसंट साईड आहे ही QR. आता एकूण 6 रेशो आहेत तुम्हाला, साइन, कॉस, टॅन आणि याच्या उलट कोसेक, सेक आणि कॉट. इयत्ता 9वीच्या पुस्तकात 3च रेशो दिलेत, 10वीला गेल्यावर 6 आहेत, पण मी आता तुम्हाला शिकवताना 6च्या 6 रेशो काय असतात हे तुम्हाला सांगणार आहे. बघा आता तुम्हाला समोरील बाजू आणि हे कळालं. आता साइन थिटा म्हणजे काय असतं? साइन थिटा म्हणजे समोरची बाजू भागिले कर्ण, म्हणजेच इंग्लिशमध्ये opposite side upon hypo, OH. काय म्हणायचं त्याला? ओ अपॉन एच. स क. मराठीत जर आपल्या शॉर्टकट मध्ये माहिती, समोरची बाजू भागिले क म्हणजे कर्ण, क म्हणजे कोण? कर्ण, हायपो. इंग्लिशमध्ये आपण एच वापरला, हायपो एच ओ एच पासून चालू होतो आणि अपोजिट साइड म्हणजे समोरची बाजू ओ पासून चालू होती. आता मला सांगा, ह्या साइन आर चा म्हणजे इथं साइन थिटा, साइन आर काय होईल? समोरची बाजू कोणती आहे आरच्या? PQ. आणि कर्ण काय आपला? कर्ण बदलणार नाही. PQ, कर्ण कुठला आहे आपला? PR. म्हणजे झाला हा रेशो PQ छेद PR. आता तुम्हाला फक्त इथं ओळखायला सांगितलंय, त्याच्यात तुम्हाला गणित नाही करायचं, काही करायचं नाही. नववीचा जो प्रश्न आहे 8.1, त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त काय सांगितलंय? साइन थिटा काढा, साइन पी काढा, साइन आर काढा, असेच तुम्हाला किमती आहेत सगळ्या. कधी कधी त्याला व्हॅल्यू दिलेल्या आहेत, पण तुम्हाला व्हॅल्यू काढायला लावलेल्या नाही. व्हॅल्यू कशा काढायच्या याचा आपण एक सेपरेट जो चार्ट आहे त्याचा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नेक्स्ट लेक्चरमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. आता बघा, साइन आर झाला, साइनच्या नंतर काय आहे? Cos R. Cos R म्हणजे काय? लगतची बाजू भागिले कर्ण. मग त्याला आपण शॉर्टकट मध्ये म्हणतो ल क. काय म्हणतो आपण त्याला? ल क, म्हणजेच इंग्लिशमध्ये ऍडजसंट साइड अपॉन हायपो. आता मला सांगा, कॉस आर ची ऍडजसंट साइड काय आहे? QR. QR भागिले PR. आता शेवटचा राहिला साइन कॉस टॅन. काय झाला? Tan R. Tan R काय असतो? या दोघांचा भागाकार असतो, साइन छेद कॉस. साइन छेद कॉस म्हणजे साइन थिटा आणि कॉस थिटा जर आपण भागाकार केला, बघा मी तुम्हाला करून दाखवते. Tan theta is equal to sine theta upon cos theta, बरोबर. साइन थिटाची व्हॅल्यू काय आहे? स भागिले क. आणि कॉस थिटाची व्हॅल्यू काय आहे? ल भागिले क. इंग्लिशमध्ये काय आहे? OH आणि इथं AH. आता बघा, जेव्हा एका खाली एक असे रेशो येतात तर खालचा वर होतो, म्हणजे जो खालचा हे आहे डिनॉमिनेटर तो वर जातो. बघा म्हणजे काय होणार? स भागिले क गुणिले क भागिले ल. मग इथं क क कॅन्सल झाला आणि उत्तर काय आलं? स भागिले ल. स म्हणजे समोरची बाजू म्हणजे अपोजिट साइड आणि एल म्हणजे ऍडजस्ट साइड. म्हणजे टॅन आर आला तुमचा ओ अपॉन ए. काय आला? ओ अपॉन ए. म्हणजे काय आला? स भागिले ल आला. काय आला? स भागिले ल. आता मला सांगा टॅन आर ची व्हॅल्यू काय येणार? मग समोरची बाजू कुठली? ही PQ आणि ऍडजसंट साइड QR.
आता हे झाले साइन, कॉस, टॅन. काय झाले? Sine, cos, tan. आता हे तीन जर तुमच्या लक्षात आले, इयत्ता नववीच्या मुलांना हे तीनच आहेत, आता दहावीच्या मुलांना सहा रेशो आहेत. तर आता हे तीन लक्षात आले की याच्या उलट करायचंय फक्त आपल्याला. साईनच्या अपोजिट कोण असतं? कोसेक. मी इथं लिहून दाखवतो तुम्हाला. कोसेक थिटा म्हणजे काय असतं? Cosec theta is equal to hypo upon opposite side, म्हणजेच काय? कर्ण भागिले समोरची बाजू. आता मला सांगा, कोसेक आर जर आपल्याला काढायचं आहे, काय काढायचं आहे आपल्याला? कोसेक आर. म्हणजे हा कोसेक आर म्हणजे काय? कर्ण तोच पी आर आणि अपोजिट साइड पण तीच. फक्त आपण काय केलं, साइन थिटा बरोबर PQ upon PR होतं, तर कोसेक थिटा काय झाला? जो डिनॉमिनेटर येतो न्यूमरेटरला गेला आणि न्यूमरेटर येतो डिनॉमिनेटरला. अंश छेदाला गेला आणि छेद अंशाला आला. पी आर भागिले पी क्यू, हा झाला कोसेक. आता कॉस थिटा जो आहे त्याच्या अपोजिट असतो सेक थिटा. काय असतो? Sec theta. सेक थिटाची व्हॅल्यू आहे ऍडजसंट साइड अपॉन, नाही उलट, हायपो अपॉन ऍडजसंट साइड, म्हणजे कर्ण भागिले लगतची बाजू. क ल, इथं क स क ल आणि सगळ्यात शेवटी काय येणार? ल स येणार तुमची. काय येणार? ल स. बर, आता इथं सेक थिटा म्हणजे सेक आर काढायचं आपल्याला. सेक आर, सेक आर म्हणजे काय? इथलंच काय इथं हायपो. हायपो कोण आहे आपला? PQ, sorry PR. आणि ऍडजसंट साइड कुठली आहे? क्यू आर. क्यू आर लिहिली. साईनच्या अपोजिट कोसेक, कॉसच्या अपोजिट सेक आणि टॅनच्या अपोजिट कॉट. काय असतो? Cot theta. Cot theta असतो तुमचा हायपो हायपो जाणार आणि काय राहणार तुमचा? ल भागिले स. इथं काय आला होता? स ल आला, इथं उलटा आला, ल स आला, म्हणजे काय आला? Adjacent side upon opposite side. मग आता कॉट आर काय येणार तुमचा? Cot R adjacent side QR upon PQ, QR upon PQ. कळालं तुम्हाला? साईनच्या अपोजिट कोण असतं? साईनच्या अपोजिट कोसेक, कॉसच्या अपोजिट सेक आणि टॅनच्या अपोजिट कॉट. आता पण पहिले तुम्हाला काय करायला लागेल? पहिले तीन तुम्हाला नीट करायला लागतील. कोणते? साईन. म्हणा माझ्या मग, साईन थिटा बरोबर
साइन थिटा बरोबर
समोरील बाजू भागिले कर्ण.
समोरील बाजू भागिले कर्ण.
Sine theta is equal to
Sin theta is equal to
opposite side upon hypo.
Opposite side upon hypo.
Cos theta बरोबर
Cos theta बरोबर
लगतची बाजू भागिले कर्ण.
लगतची बाजू भागिले कर्ण.
Cos theta is equal to
Cos theta is equal to
adjacent side upon hypo.
Adjacent side upon hypo.
Tan theta बरोबर
Tan theta बरोबर
समोरची बाजू भागिले लगतची बाजू.
समोरची बाजू भागिले लगतची बाजू.
Tan theta is equal to
Tan theta is equal to
opposite side upon adjacent side.
opposite side upon adjacent side.
या तीनच लक्षात घ्यायचं. आता बघा, मी पुसते सगळं आणि आपण परत एकदा काय करूयात, वेगळं उदाहरण घेऊया. बघा, काटकोन त्रिकोण नेहमी असाच नसतो. कधी पण कसा पण उलटा सुलटा जरी काटकोन त्रिकोण आला तरी तुम्हाला तुमच्या व्हॅल्यूज कळाल्या पाहिजेत. बघा, आता मी मुद्दामून उलटा काटकोन त्रिकोण काढते आणि तुम्हाला प्रश्न विचारते. म्हणजे आपण काय करूयात, 8.1 मध्ये जे गणित दिले तेच आपण बघूयात एक गणित. आता बघा, 8.1 मध्ये असा काटकोन त्रिकोण दिला तुम्हाला. आता मी ज्याला प्रश्न विचारेन ना त्याने उत्तर द्यायचा. बर, हा PRQ त्रिकोण PRQ हा काटकोन त्रिकोण आहे. त्यातला कोणता कोण काटकोन आहे बरं? कोण आर हा 90 मापाचा आहे का? त्या कोणता कोण आर 90 अंश मापाचा आहे. बर, तुम्हाला काय विचारलंय? साइन पी काढायचंय तुम्हाला, अजून कॉस क्यू, अजून टॅन पी आणि टॅन क्यू काढायचंय. इथपर्यंत कळालं? आता तुम्हाला काय माहिती दिली? तुम्हाला फक्त एवढं सांगितलं की त्रिकोण PRQ काटकोन त्रिकोण आहे आणि त्यातला आर कोन 90 मापाचा आहे. त्याच्यावरून तुम्हाला ह्या सगळ्या व्हॅल्यूज फाइंड आउट करायचे आहे. टू फाइंड आहे, शोधायचे हे सगळे. आपल्या यातलं काहीही माहिती नाही. आता आपण सोल्युशन मध्ये काय लिहिणार? सोल्युशन म्हणजे उकल. उकल मध्ये काय लिहिणार बघा, साइन पी. पहिले काय करायचं, साइन पी म्हणजे काय? पहिले आपल्याला आपण मगाशी जे पाठ केलं ना, साइन पी म्हणजे काय? स भागिले क, समोरची बाजू भागिले कर्ण. शॉर्टकट मध्ये लिहा. मी आता तुम्हाला शॉर्टकट मध्ये काय शिकवते, पूर्ण वाक्यात लिहायचं तुम्ही, समोरची बाजू भागिले कर्ण, लगतची बाजू भागिले कर्ण वगैरे वगैरे असं पूर्ण लिहायचं. पण आता सांगताना तुम्हाला पटकन लक्षात यावं म्हणून स भागिले क, आणि इंग्लिशमध्ये काय, ओ अपॉन एच. आता मला सांगा, साइन पी कुठे आहे? इथे, बरोबर. हा या कोणाचा विचार करतो? बर, आता यातलं मला सांगा, माऊली बिडवे, यातला कर्ण कुठला? शाबास, व्हेरी गुड. हा काय आहे? कर्ण. कसा ओळखला माऊली? 90 अंश कोणा समोरची बाजू म्हणजे कर्ण, बरोबर. कर्ण म्हणजे काय? हायपो. भेटला कर्ण, भेटला. आता साइन पी कुठे आहे बघायचं. पी ला झाकून ठेवलं, पी ला झाकल्यानंतर जी बाजू उरली ती काय आहे तुमची? समोरची बाजू. कोणती बाजू उरली? QR. QR RQ काही म्हणलं तरी चालतं. बाजूचं नाव आपण AB म्हणलं काय आणि BA म्हणलं काय, काही फरक पडत नाही. मग इथं आपण काय म्हणू? QR म्हणू, RQ म्हणू, काय म्हणायचं ते म्हणू. बघा, QR झालं. आता कर्ण आपण ऑलरेडी शोधलाय. काय कर्णाचं नाव रोहन?
कर्णाचं नाव PQ.
PQ झालं. आपलं एक अर्धा मार्क झाला. 2 मार्काचं गणित आहे. अर्धा मार्क याला, अर्धा मार्क याला, अर्धा मार्क याला आणि अर्धा मार्क याला. अर्धा मार्क पकला. आता पुढे कॉस क्यू.
आता कॉसची व्हॅल्यू काय होती? लगतची बाजू भागिले कर्ण, म्हणजे काय? ऍडजसंट साइड अपॉन, हा बघा मराठीत स क ल क आणि स ल असंच लक्षात ठेवा. म्हणजे तुमच्या पूर्ण वाक्य जर तुम्हाला म्हणलं तर ते तुमच्या लक्षात राहत नाही, मग शॉर्ट मध्ये लक्षात ठेवायचं. इथे काय येणार? ए एच येणार. काय येणार? आता कॉस क्यू जो आहे, क्यू अँगलचा विचार करायचा आपल्याला. मग इथे असा क्यू झाकून ठेवला, त्याच्या लगतची बाजू काय येणार? क्यू आली पाहिजे, ही तर नाही चालणार, हा कर्ण आहे. लगतची बाजू काय येणार? Q R. Q आला पाहिजे. आता हा जर इकडे जर आपण गेलो क्यू यायला पाहिजे म्हणून इकडे गेलो तर हा कर्ण आहे, कर्णाला हात लावायचा नाही, मग कुठं हात लावायचा? इकडे. राहिलं काय? क्यू आर, बरोबर. क्यू आर काय झाली? वरून ऍडजसंट साईड झाली. क्यू आर काय झाली? Adjacent side. आता हायपो बदलणार आहे का? एकच ट्रायंगल आहे, आपण ऑलरेडी हायपो ओळखून झालाय, कर्ण ओळखून झालाय. काय आहे कर्ण इकडं Priya? P Q, Q R upon P Q. अर्धा मार्क मिळाला. याच्यात काहीच डोकं लावायचं नाही. एकदा तुम्हाला हे रेशो पाठ केले, फक्त आपल्याला समोरची बाजू, लगतची बाजू, कर्ण ओळखता आला पाहिजे. म्हणजे नववीच्या मुलांना आता खूप सोपं आहे, दहावीच्या मुलांना याच्या पुढचा भाग आहे, म्हणजे प्रूव्ह that वगैरे वगैरे सगळं त्यांना करायचं. आता बघा साईन झाला, कॉस झाला, राहिला काय? Tan P. आता टॅन पी म्हणजे परत इथे यायचं. टॅन पी चा पहिले मला सांगा, हे माहिती पाहिजे तुम्हाला काय आहे? समोरची बाजू भागिले लगतची बाजू, स ल ओ ए, काय म्हणायचं याला? ओ ए. आता मला सांगा साइन पी चा ओ काय आहे? Q R. आणि ऍडजसंट साइड काय येणार याची? पी आर येणार. बघा ही ऍडजसंट साइड म्हणजे हा पी त्याच्यामध्ये समाविष्ट असलेला पाहिजे, पी क्यू नाही चालणार कारण हा कर्ण आहे. मग राहिला काय? पी आर, क्यू आर भागिले पी आर. आणि झालं. आता पुढचं काय आला? Tan Q. Tan Q म्हणजे तेच समोरची बाजू भागिले लगतची बाजू. आता क्यू चा विचार करायचा म्हणजे इथे यायचं, याच्या समोरची बाजू कोणती आहे? P R. O upon A म्हणजे P R upon Q R. कळालं? बघा अर्धा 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 करून किती मार्क मिळाले? 2 मार्काचं गणित आहे. समजलं? बर, आता नववीच्या मुलांना काय आहे, फक्त एवढंच करायचंय. अजून एक गणित समजून घेऊया आपण आणि मग थांबूयात. आता बघा गंमत कधी येते? जेव्हा एकात एक दोन काटकोन त्रिकोण असतात तेव्हा जास्त गंमत येते, तेव्हा आपल्याला कळतच नाही कोणता घ्यायचा कोणता नाही घ्यायचा. बघा इथं काय केलेत, हा लंब रेषा आहे दोन्हीकडनं पण, याला म्हणलंय अल्फा, याला म्हणलंय थीटा.
कोणाचं नाव आहे PR, एक आहे PQS आणि एक आहे PQR. याच्यामध्ये बघा <clears throat> तुम्हाला काय काढायचं आहे, साइन अल्फा, कॉस अल्फा आणि tan alpha. Sine theta, cos theta आणि टॅन थिटा. बघा तुम्हाला सिम्बॉल देऊ दे किंवा तुम्हाला आकृतीत सांगू देत, तुमचं काय पक्क पाहिजे की रेशो काय. आता इथं बघा दोन कर्ण येणार आहेत. वेदांत, कर्ण कुठला इथला? कर्ण 90 समोरची बाजू ह्या त्रिकोणाचा मी हा झाकून ठेवला PQR चा कर्ण कुठला? PR, बरोबर. हा याचा कर्ण आहे, हा झाला ह्या त्रिकोणाचा कर्ण. आता मी हा त्रिकोण झाकून ठेवला. वेदांत कुठला येणार हायपो? 90च्या अपोजिटची साईड म्हणजे समोरची बाजू PS, हा याचा कर्ण आहे, बरोबर. जेव्हा मी अल्फाचा विचार करेल तेव्हा माझा हा कर्ण असेल, जेव्हा मी थिटाचा विचार करेल तेव्हा माझा हा कर्ण असेल. डोक्यात पक्क झालं पाहिजे. आता आपल्याला काय काढायचं, पहिले साइन अल्फा काढायचंय. साइन अल्फा म्हणजे आपला हा त्रिकोण, इकडच्या त्रिकोणाचा काहीही संबंध नाही. आता साइन अल्फा म्हणजे काय, मगासारखा स भागिले क म्हणजेच ओ अपॉन एच. हा झाकून ठेवला. अपोजिट साइड काय आहे? PQ. कर्ण आपण ऑलरेडी शोधून ठेवलेला आहे PQ आणि कर्ण काय आपला PR. संपला विषय. याच्या आपल्याला किमती दिल्या नाहीत, किमती काढायच्या नाही, काय नाही, फक्त एवढंच लिहायचंय. आता पुढे कॉस अल्फा, हाच कॉस अल्फा म्हणजे काय, ऍडजसंट साइड. आता ऍडजसंट साइड कुठं, त्रिकोण आपला इथंच संपतोय की नाही, म्हणजे आपली बाजू इथंच संपली पाहिजे, चुकून RS घ्यायचा नाही. हा त्रिकोण एवढाच याच्या मर्यादित आहे PQR पुरता. मग इथं काय घेणार आपण, लगतची बाजू भागिले कर्ण म्हणजे ऍडजसंट साइड अपॉन हायपो, म्हणजे आपल्याला RQ किंवा QR म्हणलं तरी काय फरक पडत नाही, आणि अपॉन हायपो, हायपो कोण आहे PR. झालं. आता टॅन अल्फा, टॅन अल्फा म्हणजे काय येणार, स भागिले ल म्हणजे OA. आता ओ कोण आहे, अपोजिट साइड तीच PQ आणि ऍडजसंट साइड RQ. आता असंच आपल्याला काय काढायचं इथं, साइन थिटा, कॉस थिटा आणि टॅन थिटा काढायचं आहे. साइन थिटा, कॉस थिटा आणि टॅन थिटा. बर, हे गणित कुणाला वाटतंय का आपल्याला हाय कॉन्फिडन्स आपण करू शकतो? बोर्डवर येऊन कोण करतंय का साइन थिटाची व्हॅल्यू? पटकन पटकन नववी आठवी, नववी आणि दहावीच्या मुलांपैकी कोण येत आहे? साची येते बाळा, ये चल पटकन, मी सांगते तुला, काय वाटलंच ना मी सांगते, फक्त मी तुला एवढं झाकून ठेवते, मग तुलाच विचारणार आहे प्रश्न. ये बरं, साची आपल्यासाठी गणित सोडवणार आहे. साइन थिटा व्हॅल्यू इथं दिली आहे, काय येणार? स भागिले क. Very good. हा, आता तू मराठीत लिहिलं तरी चालणार आहे. हा, शब्बास. OH. आता मी काय करते, आपला हा त्रिकोण चालू आहे की नाही, हा थिटा शोधायचा आपल्याला. मी हा झाकून ठेवते. मग आता मला सांग, याच्या समोरची बाजू. शब्बास, लिहिते ते समोर. Is equal to sign दे मध्ये. हा, शब्बास. आणि कर्ण आपण शोधलाय मग अशी आपल्याला कोणीतरी कर्ण शोधून दिलाय, PS. शब्बास, very good. Clap for Sachi. नववीच्या मुलांपैकी कोणी? ओम शिंगारे, या चला पटकन उठा, नाव घेतलं की यायचं पटकन. Thank you बाळा. कळलं की नाही कसं समजणार? म्हणजे शिकवलं तर आहे पण समजलं की नाही हे तुम्ही केल्याशिवाय कळणार नाही. चुकलं तर चुकू दे, आपण आईच्या पोटात थोडी शिकून येतो. बर, कॉस थिटा म्हणजे काय? आता बघा मी हा झाकून ठेवलं. कॉस थिटा काय, इथंच व्हॅल्यू लिहिली काय आहे?
L
हा, म्हणजे काय, ऍडजसंट साइड अपॉन हायपो. लिही तिथं, ऍडजसंट साइड अपॉन हायपो. आता तुला शोधायला लागलं ऍडजसंट साइड कुठली आहे. हा तर तुझा हायपो आहे, ही ऍडजसंट साइड येऊ शकत नाही. कुठली येणार ऍडजसंट?
Q
ही अपोजिट झाली ना. ऍडजसंट म्हणजे याच्यामध्ये पी नाव आलं पाहिजे. मग कुठली राहिली? PS नाही चालणार, मग राहिला काय? PQ. लिहिते तर PQ upon. आता हायपो कुठला आहे?
P S.
शब्बास, लिहिते. Clap for Om. Dnyaneshwar ये. ज्ञानेश्वर, टॅन थिटा काढून दाखव, चल पटकन ये. टॅन थिटा सोपा आहे ना आता. यांनी साईन काढला, कॉस काढला, आता काय टॅन थिटा बरोबर हळू सावकाश या. हा, काय येणार? इथं लिहिलं बघा टॅन अल्फा स भागिले ल. मग इथं स भागिले ल म्हणजे काय? आता तुला समोरची बाजू सांगते कुठली, स भागिले ल म्हणजे काय? स म्हणजे समोरची बाजू, याला काय म्हणतो आपण? ओ, खाली ए. हा, बरोबर. आता टॅन थिटा बघ, आता याचा काढतो आपण, हा ह्या त्रिकोणाचा काहीच संबंध नाही. याच्या समोरची बाजू कोणती? थिटाच्या समोरची
O S.
काय? हा QS, बरोबर.
O Q S.
QS upon कर्ण कुठला, सॉरी ऍडजसंट साइड कुठली आहे? ऍडजसंट म्हणजे लगतची, ही PS होणार नाही कारण ती कर्ण आहे. राहिली कोणती? PQ. शाबास, बरोबर ना त्याचं. Clap for Dnyaneshwar. सगळ्यांना समजलं? बर, दहावीला याच्या पुढचं आहे कोसेक, सेक आणि कॉट आहे. तर आपण याच्या उलट काढायचं म्हणजे मी आता एकाचं उलट काढून दाखवते, याचाच उलट काढून दाखवते मी तुम्हाला. बघा, साईनच्या अपोजिट कोण म्हणलं मी?
कोसेक. आता काय करायचं आपल्याला? आपल्याकडे एक व्हॅल्यू आली की नाही, फक्त तिचा रेसिप्रोकल करायचं. रेसिप्रोकल करायचं म्हणजे काय करायचं? गुणाकार व्यस्त. काय करायचा? म्हणजे छेदाचा अंश आणि अंशाचा छेद. बघा, ही व्हॅल्यू आली ना, ही सेम असे जाणार. काय येणार? PS upon QS. काय येणार? आता कॉसच्या अपोजिट कोण असतं? Sec theta. म्हणजे एक ह्या तीन व्हॅल्यू कळाल्या की तुम्ही तीन पुढच्या तीन मनाने लिहू शकता, काही त्याला अडचण नाही, शोधायची पण गरज नाही. याच्या उलट करायचं फक्त. आता हा काय आला? PS upon PQ. काय येणार? PS upon PQ. आणि शेवटचा टॅनच्या अपोजिट कॉट, कॉट थिटा. तर कॉट थिटा काय येणार तुमची? PQ upon QS. कळालं? आता नववीच्या मुलांचा याचा आत्ता तरी काही संबंध नाहीये, पण पुढच्या वर्षी खूप सगळा संबंध आहे, त्यामुळे तुम्हाला समजलं पाहिजे. कळालं? म्हणजे कमीत कमी तुम्हाला आता एवढं कळालं पाहिजे की साईनच्या अपोजिट कोसेक म्हणून कोणीतरी येणार आहे, कॉसच्या अपोजिट सेक म्हणून कोणीतरी येणार आहे आणि टॅनच्या अपोजिट कॉट म्हणून कोणीतरी येणार आहे. आशा आहे तुम्हाला सगळ्यांना आजचं टॉपिक समजलं असेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट ट्रिग्नोमेट्रीचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये भेटूया. धन्यवाद.